वचन दिले तू मला मालिकेच्या आजच्या भागात पद्माला शारीरिक दुखापत झाल्यामुळे ती वेदनेने कळवळत असते. हे पाहून ऊर्जाचा संताप होतो आणि ती म्हणते, ह्या माजुरड्या पोरांना पैसा आणि बापाचं नाव मिळालं की त्यांचा माज वाढतो. आपल्याला पोलीस कंप्लेंट केली पाहिजे. परंतु पद्मा नकार देत म्हणते, नाही ताई, मी नाही येऊ शकत पोलीस स्टेशनला, कुणीही येणार नाही आपल्या मदतीला. यावर ऊर्जा म्हणते, मला वाचवायला आलेला शौर्य येईल आपल्या मदतीला. मग पद्मा म्हणते, मी नाही करू शकत तक्रार ताई, खूप मोठी लोकं आहेत ती. मग ऊर्जा तिला विचारते की कोण आहेत कोण ही मोठी लोकं? पद्मा सांगते, आमदार शिर्केंचा मुलगा आहे. हे ऐकून मात्र ऊर्जा थोडीशी हादरते. लढाई किती अवघड आहे याची जाणीव होते तिला, पण तरीही लढूया म्हणते. यावर पद्मा आश्चर्याने विचारते, एवढं सगळं होऊनही लढूया म्हणतेस? ते लोक चिरडून टाकतील आपल्याला, आपण काही करू शकणार नाही ताई, त्यामुळे जाऊ दे ना. मग ऊर्जा म्हणते, अशीच हारायची सवय झाली आपल्याला, अन्याय सहन करणं चुकीचं आहे. असेल तो आमदाराचा मुलगा, कायदा काय त्याच्या बापाच्या खिशात गेलेला नाही अजून. प्रेक्षक हो, हे खरं आहे. आपण बऱ्याच वेळा लढाईच्या आधी शस्त्र टाकून मोकळे होतो. लढायला, संघर्ष करायला शिकलं पाहिजे, नाहीतर खरंच लोक चिरडून निघून जातील आपल्याला. असो, ऊर्जा तिला हिंमत देत म्हणते, पद्मा तू नको घाबरूस, अगं तू जिंकलीस ना तर तू इतर मुलांसाठी उदाहरण बनशील, मी आहे शेवटपर्यंत तुझ्यासोबत. त्यानंतर पद्मा म्हणते, माझ्या शरीरावरच्या जखमा, ती मुलं माझ्या मागे कशी लागली होती हे सगळं तू बघितलंयस. आज मला वाचवायला तू होतीस, पण उद्या तुला वाचवायला कोणी नाही आलं तर? या भीतीने ती नकार देत म्हणते, माझ्यात नाही इतकी हिंमत, माझ्यावर लहान भावाची जबाबदारी आहे. दुसरीकडे हर्षवर्धन जागीरदार वकिलाने आणखी एका मोठ्या बापाच्या अपराधी मुलाला सोडवलेलं आहे कोर्टातून, निर्दोष मुक्त करून. असे अनेक लालचे आपल्याला रोजच्या जगण्यात पाहायला मिळतील. गुन्हेगार तर सोडाच, पण आपल्या देशात आतंकवाद्यांनाही सोडवायचा प्रयत्न आपल्या देशातील काही वकिलांनी केला. पण काय करणार, डेमोक्रेसी आहे ना. असो, हर्षवर्धनने बक्कळ पैसा घेऊन अपराधी मुलाला कोर्टातून निर्दोष मुक्त करून सोडलं, ज्या मुलाने गाडीने दोन तरुण मुलांचा बळी घेतलेला होता. निर्लज्जपणाचा कळस म्हणजे हर्षवर्धन म्हणतो, पुन्हा असं काही केलं तर वेळ न घालवता माझ्याकडे या.
शौर्याला आपल्या वडिलांचं हे वागणं अजिबात आवडलेलं नसतं, म्हणून तो विचारतोय, पण हर्षवर्धन त्याला कायद्याच्या पळवाटा सांगत गप्प करतो. इकडे दिव्याला तिची सासू म्हणजेच विजया चाळीवरून टोमणे मारतीये म्हणून ती वैतागून आदित्यला सांगत असते. पण आदित्य विचारतो की फक्त चाळीचाच प्रॉब्लेम आहे का? तर नाही, तू फसवलंस मला. लग्ना अगोदर तू चांगलं वागण्याचं नाटक केलं आणि आता तुझं चांगलं वागणं बदललंय, त्यामुळे मी तुला माझी बायको मानतच नाही, असं बोलून तो निघून जातो. यावर दिव्या स्वतःशीच बोलत म्हणते, त्याने काय फरक पडतोय, मला हवं ते तर मिळालंय, त्यामुळे तो असलाच काय आणि नसलाच काय, काही फरक पडत नाही. उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की पद्माच्या केसमध्ये शौर्य ऊर्जाला मदत करण्याचं प्रॉमिस करतो साक्ष देण्यासाठी, पण शौर्याला कल्पना नसते की तो त्याच्या बहिणीच्या होणाऱ्या नवऱ्याच्या विरोधात साक्ष देणार आहे. साहजिकच त्यामुळे वडिलांविरुद्ध जाऊन शौर्य ऊर्जाची मदत करणार का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.